Friends, welcome back to my channel Sneha smart kitchen. आजची रेसिपी दाखवणार आहे रेस्टॉरंट स्टाईल amritsari chole bhature, योग्य आणि अचूक प्रमाणात दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, अगदी शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पहिली आपण बघणार आहोत भटुरे. भटुऱ्यांसाठी मळून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे तो. त्याच वाटीने मी अर्धा वाटी दही घेतलेला आहे. मी या वाटीने 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी दही घेतलेला आहे. तर हा घेतलेला आहे पाव वाटी रवा, मी बारीक रवा घेतलेला आहे बघा. हा घेतलेला आहे, हा बेकिंग पावडर घेतलेले, सॉरी सोडा घेतलेला आहे, तो घेतलेला आहे मी अगदी पाव चमचा घेतलेला आहे. तसंच मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती पण मी सेम क्वांटिटीमध्ये पाव चमचाच घेतलेली आहे. आणि साखरसुद्धा घेतलेली आहे बघा, मी 1 चमचा मी पिठी साखर घेतलेली आहे. आता पीठ मळूया. पिठामध्ये सोडा, बेकिंग पावडर, पिठी साखर आणि थोडं मीठ. पहिली हे एकत्र करून घेऊयात सगळीकडे. आणि यामध्ये आता हे दही घाल, सॉरी रवा घालून घेऊयात. आता हा रवा पण एकत्र करून घेऊयात. आता यामध्ये हे दही घालून घेऊयात आणि हे सुद्धा एकत्र करून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊयात. आता यामध्ये अगदी एकच चमचा मी तेल घालून घेते.
मावशी काय करते? मावशी.
आणि आता हे सगळं एकत्र करून घेते आणि थोडं पाणी घालून मी आता हे मळून घेते. बघा मी मळलेलं आहे. असंच हे आपल्याला हे लूज ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून आता मी हा परत एकत्र असा गोळा करून घेते. हे बघा मी तयार करून घेतलेला आहे. आता मी एका कुंड्यामध्ये हा काढून घेते. हे बघा मी कुंडा असा घेतलेला आहे की तुमच्याकडे बाऊल असेल, काही असेल तुम्ही घेऊ शकताय. मी स्टीलचं असं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खाली तळाला तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता हा गोळा ठेवून याच्यावरती ओलं कापड झाकून 2 तास रेस्ट करायला ठेवून देते. आता हे बघा हा थोडासा ओला केलेला आहे आणि हा आता झाकून मी 2 तास ठेवून देते.
आपलं भटुऱ्यांचं पीठ फुगतंय तोपर्यंत आपण छोले शिजवून घेऊया. त्यासाठी मी ओव्हरनाईट सोक केलेले छोले घेतलेले आहेत. मी हे 2 कप घेतलेले आहेत छोले बघा. आणि त्यातलं मी पाणी, जुनं पाणी म्हणजे भिजवलेलं जे पाणी होतं ते काढून मी दुसरं पाणी घालून घेतलेलं आहे. आता छोले शिजवताना मसाले घालायचे आहेत, तर ते मसाले जे आहेत ते 4 वेलची घेतलेली आहे, एक मोठी वेलची घेतलेली आहे मसाला वेलची, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. माझ्याकडे मोठ्या लसूण पाकळ्या होत्या म्हणताना मी 2 लसूण पाकळ्या अर्धा अर्धा कट करून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या असतील तर तुम्ही 4 लसूण पाकळ्या घ्यायचा. 2 तमालपत्र, दालचिनीचे 2 कुडके घेतलेले आहेत, 10 ते 12 मिरे, 1 चमचा ओवा, खायचा सोडा, लवंग घेतलेले आहेत मी 6 ते 7, मीठ आणि मी ही चहा पावडर घेतलेली आहे. मी 1.5 चमचा चहा पावडर घेतलेली आहे. आता बघूया. आता हे छोले पहिले एका कुकरात काढून घेते, त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. छोले बुडून थोडंसं वरती पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे टोटल. आता हे जे मसाले आहेत ते आपण एका कापडामध्ये बांधून घालणार आहोत. कापडावरती हे सगळे मसाले एकत्र केलेले आहेत. हे बघा, हे सगळे, त्यामध्येच मिरे, लवंग, हा ओवा, परत ही चहा पावडरसुद्धा आपण ह्याच्यातच घालून ह्याची गाठ मारून आपण घेणार आहोत. आता ही मसाल्यांची पुडी आपण ह्या छोल्यांमध्ये घालून मीठ आणि हा खायचा सोडा घालून कुकरचं झाकण लावून घेते. आणि आपल्याला एक हाय फ्लेमवरती याला 1 शिट्टी आणि मध्यम आचेवरती आपल्याला 3 शिट्टी काढून घ्यायचे. आपण छोले मसाला बघूया. छोले मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी हे बेसिक खडे मसाले घेतलेले आहेत. 3 चमचे धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे, 1 चमचा मिरे, 6 ते 7 लवंग, पाव चमचा मेथी, 3 तमालपत्र, 4 तिखट अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहे, 1 स्टार फूल, 1 जावित्री, 3 मोठी वेलची, मसाला वेलची सुद्धा म्हणतात, 6 हिरव्या वेलची आणि हे दालचिनी घेतलेले आहेत मी 3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत बघा, हे छोटे छोटे. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. पॅन गरम करायला ठेवला. आता हे मसाले सगळे आपल्याला मध्यम आचेवरती परतून घ्यायचे आहे. धने, जिरे, मिरे, हे लवंग, हे आधी आपल्याला पहिल्यांदा आपण हे भाजून घेऊयात. आपल्याला हे जास्त करपवायचं नाही, फक्त वास सुटेपर्यंतच आपल्याला हे मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं आहे, मी हे काढून घेते. ते घालूया दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची, चक्री फूल, ही जावित्री. आता हे पण आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आता मेथ्या पण घालूयात. आणि आपल्याला हे सुद्धा मध्यम आचेवरती फक्त वास सुटेपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं आहे, आता हे सुद्धा मी काढून घेते. आता मिरची आणि तमालपत्र भाजून घेऊयात. आता हे सुद्धा आपलं भाजलेलं आहे, आता हे पण काढून घेते. आता बघा, हे सगळे मसाले मी भाजून घेतलेले आहेत आणि आता मी एकत्रच काढलेले आहेत. आता हे थंड करून आपण बारीक करून घेऊयात. हा मसाला आपण बारीक करून घेऊयात. तो एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला काढून घेतलेला आहे. त्या मसाला बारीक करताना त्याच्यामध्ये घालत 1 चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा आमचूर पावडर, थोडंसं मीठ, ही कसुरी मेथी घेतलेली आहे मी 1 चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर ही एक घेतलेली आहे मी 1 चमचा. आता हे आपण सगळं बारीक करून घेऊयात. हे बघा, आपला हा मसाला आता तयार आहे. बघा, तिथं आपला मसाला सुद्धा तयार झालेला आहे आणि आता आपलं इथं छोले सुद्धा शिजलेले आहेत. आता आपण हे जी पोटली केली होती मसाल्यांची, आता आपण ही काढून बाजूला करूयात आणि याच्यामधून हे पाणी सगळं वेगळं करून घेऊयात. आता हे छोले काढून घेतलेले आहेत आणि याचं पाणी पण वेगळं करून घेतलेलं आहे. तर आता हे पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आता हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. आता बघूयात, हे शिजवलेले छोले बाजूला काढलेले आहेत. आता यामध्ये हा मी तयार केलेला चना मसाला घालून मी सगळ्याला कोट करून घेते. मी अगदी 1.5 चमचा घातलेला आहे आणि आता मी ह्याला सगळ्याला लावून घेते चना मसाला. मी आता सगळ्या छोल्यांना मसाला लावून घेतलेला आहे. आता बघूयात पुढची प्रोसेस. कढई गरम करायला ठेवली होती आणि त्या कढईमध्ये मी मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे गरम करून. त्यामध्ये घालूया हा मोठा 1 चमचा ओवा आणि हा ओवा जरा तडतडल्यानंतर हे बारीक करून घेतलेला हा मी 3 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते बारीक करून घेतलेले आहेत, ते घालूयात. आणि आता ह्याला अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ह्याला परतून घेऊयात. आता यामध्ये घालूया 2 चमचे आलं लसूण पेस्ट.
हिरवी मिरची. आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये घालूयात टोमॅटो प्युरी. मी नुसतेच टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत. आता ही टोमॅटो प्युरी घालून घेऊया. मी भाजून वगैरे असं काही केलेलं नाही, नुसतंच आपले कच्चे टोमॅटो मिक्सरला बारीक करून मी ह्याची प्युरी करून घेतलेले आहे. आणि आता ही बऱ्यापैकी आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. तेल सुटेपर्यंत मी प्युरी भाजून घेतलेली आहे. याच्यामध्ये घालत पाव चमचा हळद, हिंग, लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि होममेड छोले मसाला 2 चमचे. आणि आता आपल्याला हे एकत्र भाजून घ्यायचं आहे कच्चेपणा जाईपर्यंत. हा मसाला आता आपला भाजलेला आहे, बघा तेल वेगळीकडे झालेलं आहे याचं. आता यामध्ये काय करायचं आहे, हे जे छोले घेतले होते आता हे 1 चमचाभर घ्यायचे आहेत. हे छोले यामध्ये घालूयात आणि हे जे मगाशी घेतलेलं पाणी होतं हे पाणी पण घेऊयात आणि यामध्ये घालूयात. आणि हे आपण असं चमच्याच्या साहाय्याने असं स्मॅश करून घेऊयात एकत्र असे, म्हणजे आपल्या छोल्यांना दाटसरपणा येईल. हे बघा, हे पूर्ण मी चमच्याच्या साहाय्यानं असं स्मॅश करून घेतलेलं आहे आणि बघा ह्याला दाटसरपणा आलेला आहे. आता हे उरलेले सगळे चणे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात हे छोले आता. आणि हे पाणी पण आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याला एकत्र हळूहळू करून घेऊयात. आणि एक उकळी काढल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. बऱ्यापैकी एक उकळी आलेली आहे, ह्याच्यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ. आधी आपण छोल्यांना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळं चव बघून आपल्याला मीठ घालायचे आहे. आणि 2 मिरच्या, हे आल्याचे कुडके आणि ही बारीक केलेली हाताने चुरगळून घेतलेली कसुरी मेथी. आता आपण हे एकत्र करून घेऊया. आणि मध्यम आचेवरती आपण याला एक 2 ते 3 सेकंद आपण याला वाफ काढून घेऊयात. आता ही वाफ काढून झालेली आहे. थोडंसं रेस्टॉरंटमध्ये दाटसरच असतं आणि हे मी दाटसरच ठेवलेलं आहे. बघा आता आपले हे छोले तयार आहेत. आता बघूयात भटुरे.
हे बघा, छान असं झालेलं आहे. आता याचे एक साईजीचे आपण गोळे तयार करून घेऊयात. बघा, मी गोळे करून घेतलेले आहे. आता आपण ह्याचे भटुरे करूयात. भटुरे लाटून घेऊयात. त्याआधी मी सांगते, कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यामधला मी एक गोळा घेते आणि हा लंब आकारामध्ये लाटून घेऊयात. हे बघा, मी लंब आकारामध्ये लाटून घेतलेला आहे. आता काय करायचं, लाटल्यानंतर ह्याच्या ज्या कडा आहेत त्या दाट म्हणजे जाड असतात, त्या आपण हाताने त्या थोड्याशा लेवल करून घ्यायच्या अशा. म्हणजे काय होणार, भटुरे आपले एकसारखे होणार, नाहीतरी काठ ह्याचे जाड होणार आणि मध्ये पातळ होणार. त्यामुळे हे आपण ह्याच्या कडा थोड्याशा हाताने दाबून घ्यायच्या. आता मी हे तेलात घालून घेते. तेलात घातलेलं आहे. हे लगेच आपल्याला पलटवायचं नाही आहे. वरती आल्यानंतर आपण ह्याला पलटवून घेऊयात. आता हे वरती आलेलं आहे. आता हे वरती आल्यानंतर आपण हे पलटवून घेऊयात. आणि ह्याच्यावरती असं तेल घालून घालून आपण हे फुगवून घेऊयात. बघा, मस्त असे भटुरे फुगलेले आहेत. असं तेल हे करून मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. असेच मी दुसरे पण तळून घेते. तयार आहे आपले हे amritsari chole bhature, अगदी रेस्टॉरंट स्टाईल, अचूक आणि योग्य प्रमाणात मी सांगितलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.